श्रुती, तुला विचारायचं मला थोडा प्रश्न कदाचित इमोशनल आहे हा. अ, तू अतुल सरांसोबत काम केलं होतं, तर तुमची मैत्री मला तुझ्याविषयी जा तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुमची मैत्री कशी होती, कारण की जागो मोहन प्यारे ही जवळजवळ लोकप्रिय ठरलेली, म्हणजे खूप लोकप्रिय झाली होती. तुमची बॉन्डिंग कशी होती या मैत्रीच्या निमित्ताने?
मी खरं सांगू, आमचं इतकं सुंदर बॉन्डिंग होतं ना, कारण अ, प्रत्येक सीनमध्ये आम्ही दोघं असायचो आणि अ, तो खूप सिनियर होता माझ्यासाठी आणि म्हणजे I was not even expecting की आमची कधी अशी मैत्री होईल, कारण अ, एक तर पुरुष, वेगळ्या एज कॅटेगरीचा, एक्सपिरियन्स खूप वेगळा. मी म्हटलं आता आमचं बॉन्डिंग होणार तरी कुठल्या गोष्टींवरून होणार? पण इतकी सुंदर बॉन्डिंग झाली ना की जेव्हा मला ती न्यूज कळाली अतुलची, I was absolutely heartbroken. So I really miss him. आमची खूप सुंदर बॉन्डिंग होती आणि अ, अ, मला जेव्हा जेव्हा त्याची आठवण येते, यूट्यूबवर आमचे जागो मोहनचे एपिसोड्स असतात आहेत, म्हणजे ती बघते मी.
येस, अगदी. अभ्यंग, वातावरण थोडं हलकं करूया. तीन अभिनेत्री, निर्मात्याही महिलाच आहेत. इतक्या सगळ्या महिलांनी तुला त्रास दिला का शूटिंग दरम्यान, की काय म्हणजे तू शिकलास, त्यांनी तुला शिकवलं, त्रास दिला, काय झालं नेमकं?
त्यांनी त्रास दिला आम्हाला.
I think हा उलट झालेला असायची शक्यता <laughs> जास्त आहे. अ, नाही, मला जसं मी सांगितलं की
नाही, त्यांनी त्रास खूप दिला आम्हाला. अभ्यंगनी त्रास खूप दिला आम्हाला. आम्ही सगळे धमाल करत असताना तो सारखं शॉट द्यायला चला असं म्हणायचा.
चालूच आहे ते, कंटिन्यूड आहे ते. नाही, मला जसं मी म्हणलं की अ, खूप मैत्रिणी आहेत लहान असल्यापासून, त्यामुळे अम, हे वातावरण फार अ, अजीब नाही आहे माझ्यासाठी. अम, आमचे अजूनही दोन प्रोड्युसर्स आहेत, अ, ती मुलं आहेत. <laughs> त्यातला एक माझा शाळेतला मित्र आहे, त्यामुळे आमचंही छान चालू असायचं. सो नाही नाही असं त्रास वगैरे काही नाही. फक्त एक मात्र होतं की सुरुवातीला मलाच असं वाटत होतं की या तीन जणी इतक्या वेगळ्या स्कूल ऑफ क्रिएटिव्हिटीच्या आहेत, तर ते जी असं जिक्सॉ पझलचे तीन तुकडे असे एका ह्याच्यात टाकलेत आणि ते आता कसं बसणार आहे अ, माहीत नाही आहे. सो ते बसवायचं होतं आणि I think त्याच्यासाठी कुठेतरी अ, आमची पटकथा आणि सगळ्याचा फार फायदा झाला. So it became a little easy. आणि ते आता फायनली स्क्रीनवरती बघताना असं वाटतं की यांची किती वर्षांची मैत्री आहे.
क्या बात आहे.
So that's the good part.
आणि तू अ, दिग्दर्शकही आहेस, अभिनेताही आहेस, म्हणून तुला विचारायचं आहे की गेल्या काही दिवसातले सगळे चित्रपट बघितले तर तुला असं वाटतंय का की मराठी इंडस्ट्रीत आता महिलांचं राज्य आहे, ते चांगलंही आहे? त्याचा कधी विचार केला आहेस का की म्हणजे
मला I have always felt, म्हणजे मी अ, कदाचित म्हणजे माझ्यासाठी हा चुकीचा प्रश्न असावा, पण I love women centric films.
क्या बात आहे.
नाहीतर मी माझी पहिली फिल्म विमेन सेंट्रिक केलीच नसती, अम, कारण मीच लिहिलेली आहे ती. So I love women centric films आणि अम, प्रचंड आशय मला त्याच्यात दिसतो, अम, खूप होप मला त्याच्यामध्ये दिसते आणि सो मी सगळे पाहिलेले आहेत. आत्ता अगदी अलीकडे आलेले एकूण एक विमेन सेंट्रिक फिल्म्स मी पाहिलेले आहेत आणि मला सगळे आवडलेत. मात्र अ, गुलाबीची धमालच वेगळी आहे आणि ते अ, मी सांगू शकणार नाही, ते तुम्हाला पाहिल्यावरतीच कळू शकेल की काय आहे ते एक्झॅक्टली.
अगदी.
पण जशी अ, मुलांची कशी यारी असते ना, तसे त्या यारीबद्दलची फिल्म आहे ती आणि अ, जे खूप कमी वेळेला आपल्याला मुलींमध्ये घडताना दिसतं. सो एज असू देत किंवा प्रोफेशन्स वेगळे वेगळे म्हणून असू देत, अ, काही मॅरिड असतात, काहींचं कामं चालू असतात, पण what ever it is, मुलांच्या मैत्र्या होतात you know. तर त्या प्रकारची मैत्री अ, स्त्रियांमध्ये आपल्याला पाहायला पहिल्यांदा मिळणार आहे असं मला वाटतं, because it underlines that.